छोटूसच भरा पिंटुकलो.
<laughs> आजच्या पुरतो हा तो.
<laughs> हम्म. शुभ सकाळ, मी aarushree sawant, तुमचं स्वागत असा अजून आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. तर आज आम्ही आता जातो काजीच्या बागेत साफसफाई करूक. माझ्यासोबत आई असत आणि ते तिघांना जातो सकाळी सकाळी. आणि आज ना धुक्या पडल्या जास्त, हा बघा बघू शकतास. आणि ते पुढे असत, हे कोळीत असत, कोळीत कोळदाची शेती केलेली आहे. अजून आमच्या बागेत साफसफाई करूक सुरुवात नाही केलं, आजच जातो, खूप लेट झाला. सगळं कार्यक्रम होते ना सध्या, लग्नाचं झालं, परत गोंधळाचो, त्याच्यामुळे थोडं लेट झालं. नाही तर एवढं साफसफाई करून जाऊ होती, पण राहू देत, आजपासून करतो. चला जाऊया. मग आता आम्ही जातो हे का खडे नाळ्यात बोलतात, नाळ्यातच ना होय वाटतं, नाळ्यात जातो आता आम्ही, कारण थंय मशीन ठेवलेली असा, मग ती मशीन घेऊन आम्ही काजीच्या बागेत जातलो. तरी धावत इली, माका बोलतो सकाळी सकाळीच कोणाचो फोन येलो.
तो येत होतो.
कोण कोण यो?
कोण ह्यो?
थांब.
खराडे घेऊन येत होतोय.
अच्छा, माझ्या भावान फोन केला सकाळी सकाळीच, व्हिडिओ कॉल केला ना, माका विचारतो तुका खराडे आणून देऊ का? हे पण माका बनवलेले खराडे हवेत,
पाहिजे का पण?
मी आता बागेत जातोय,
हा
तसे आमच्याकडे पण पकडू शकतो ना.
बनवून हयसून नाही देणार तू पुणे.
तू घेऊन ये ना, आम्ही नाही घेऊन आणू शकत असा.
काय
अरे तू आणलंस तर चालता, आम्ही नाही आणू शकत असं बोलतोय.
म्हणजे आई आई बरा नाही हा, झोपली आधी डोके दुखत,
काय बरं नाही
डोक्या दुखता.
डॉक्टरकडे घेऊन जा ना,
हम्म
डॉक्टरकडे घेऊन जा.
गो
काय
काय गा
शूट करतोय? <laughs> खोळाच किती आहे?
काय जो इथून आणणार नाही म्हणतो आई सांगतो.
हा
हम्म आणून देऊ काय नाही कोय ना गे काय माहिती काय.
अरे बाबा, बनवून तुया आणलंस तर चालता, आम्ही हाणू शकत नाही असं बोलतोय.
हा मम्मी बनवून कधी आणतलं?
हम्म तू बनव ना, ऐक नको सांगा.
वा भारी आहे तू.
आम्ही आता खाऊची असत, कारण आता आम्ही काजीच्या बागेत जातो ना, मग आमका टाइम नाही म्हणून सांगते.
खाऊची आहेत की टाकून देऊची आहेत तुका?
जरा दे, बहिणीसाठी एवढा करू शकतोस.
होय का? अगो काय करू शकतो? आई आणून दे म्हणता. मी ते अजून फाट्यावर येणार असतोय आता कणकवली जातोय तू.
हा
काय करू?
काय करतो, संध्याकाळी देतो बनवून पाठवून. <laughs>
काय काय करू इलो बागे
होय. तर चला आता बागेत पोचलो आम्ही. आईला पाणी आज एवढं लय फोडलं आणि बघा आपल्या ह्याच्यात जाऊक लागलं हो. आज पाण्याक फोर्स चालू लागलो. मग कोणाक जाता या? अच्छा तेंका आता आज बघा पाण्याचा फोर्स लय असा. आम्ही त्या दिवशी आमचा होतो तर ते कमीच होता, त्याच्याने जरा वेळ लागत होतो. हा बघा बागेत पोचलोय. आणि ते बघा त्यांचा असा होता, पंछी बनू उडती फिरू मस्त गगन में नाचाव. बघा मस्त हिरवळ असा हिरवळ. आणि ना मग सकाळी सकाळीच फोन केलाय ना,
होय काय? आम्ही कधी हिरवळ बघितलीच नव्हती.
तुया तुया मेले गावातच राहतस.
आज तू दाखवल्याबद्दल आपले धन्यवाद.
होय काय, thank you. बघा एक दिवशी है ना मी मस्तपैकी काहीतरी रेसिपी बनवतला हय येऊन, भारी वाटतला. काहीतरी चिकन बनवतलं येऊन हय, कोंबड्याचा चिकन आणि चिकन आणि वडे. आई नारळ शोधू गेलेत, नारळ बिरळ पडलो असलो का.
सगळे बोंडे खाले मी करू
बोंडे पेट्रोल आणला कराण मारू. आय पडला पेट्रोल.
ढकलली बाकी काय नाही उपडी होत नाही.
ऐक
पाणी सगळं परतून घरान आधी उद्या
grass cutter आणि हे त्यांचे अमेरिकेचे शूज.
उद्या
होय तर.
ह्याच्यात काय बघितलेलास पाडून असा की नाही ता?
उचलून बघ बाबा.
होय ना,
कोळी होतो एक.
कोणी नको असे झाडू काही बाबा.
कोळी होतो.
अशी गो
आज मग आता बेडूक जाऊन राहत.
तर कसं बोलायचं?
खाऊ जड होता मला
कसं वाटतं बघा. असे पहिल्यांदा ते ब्रिटिश लोक काय करून तरी घालायचे ना.
आणि घे मार करू नको, हळू करू काम.
समजलास?
येस.
घेमार काम करायचा ना, हळू काम करायचा.
हळू काम स्लो करायचं. काय
ते बघ कसलो कचरो आला.
बघा माझ्या चपला दाखवा का,
खंड काम करते ना,
हा काय?
चपला दाखवा दाखवा.
अच्छा अशी.
हा,
खंड काम नाही, हळू काम करायचं.
हम्म.
पंछी बनो उड़ते फिरो मस्त गगन में.
चला काम आपण करावं. हम्म.
ही लाकडं सगळी फोडून घेऊ काही
तर बघा आता आम्ही सारवलो, आता किती भारी वाटता. नाही तर त्या दिवशी तर लयच ह्या होता, खरं वाटत होता. बघा हा बघा वटवाघूळ काळा काळा दिसत नाही हा, असे डोळे. हा हे असं थोडासा पेट्रोल काय नो पेट्रोल आणि काय बेल्ट आणि या तर काही चपला घालून फाटलेले पॅन्टी amol sawant तयार असत आता काजू साफ करू.
चालू आ.
हे पबजीची ही आला कॅप घाला,
Let's play PUBG.
पबजीची टोपी
आणि ही बॅग
कपडे बिपडे घेऊ काही ते कपडे बिपडे
कसा आहे? हम्म.
जड आवाज होता किती मशनीचा आवाज आला.
चला,
ready.
Ready to play PUBG.
आमचा या गावठी पबजी आता चालू होता ना, जाऊन सगळ्यांका उडवचंच असा फक्त जाऊन, होय ना.
हम्म. चला.
तर आता काजीच्या बागेत पोचलो आम्ही. ही बघा काजीची बाग आमची.
काजी आमचे अजून लागले नाही, बाकी सगळ्यांचे लागण झाले.
हां, हयले काजी अजून लागले नाही. हे गावठी काजी असत, मोठे काजी.
हैसूनच जातले.
आमच्या सगळे माहेरचे माझे लागले आहेत.
वाटेन जाऊया.
तुम्ही खंयसून येता? मी सुरुवात हैसून करतलो, त्यामुळे मी हय मशीन ठेवतो.
वाटेन हडे थंयसर नारळ
तर आता आम्ही जातो श्रीफळ देव. म्हणजे असं बोलतात श्रीफळ खेका द्यायचं असता हो, दा सांगा.
काम सुरू करूच्या आधी
देवासाठी काम करूच्या आधी
हयसर बघून बोला.
हा
श्रीफळ खेका द्यायचं असता?
आमच्या कोकणात खायचा पण काम सुरू करूच्या आधी देवाक श्रीफळ दिला जाता. म्हणजे ह्या काम करताना काय आड अडचण येता नाही, हातापायाबुडी सांभाळ होऊ म्हणून.
हातापाय
तर आता श्रीफळ देऊन कामाक सुरुवात.
पहिला ठिकाणदाराक जावचा लागता.
हयल्या ठिकाणदाराक श्रीफळ द्यावचा लागता. ते बघा छोटंसं फणस लावलाय का पूस बोलतात, फुस फुस काय बोलतात तो,
ह्या बाजू होता तूच बाजू
भाजी
पूस भाजी. हे आता बाजारात विकूक येतात. तुमचा पण गाराणा बघून नंतर उद्धव ठाकरे बोलवतील तुमका.
कट करून चालू कर.
कोणते राज ठाकरे ना?
हो.
काय हो, तुमचा पण गाराणा बघून राज ठाकरे तुमका बोलवले नंतर बोला चला.
काय?
आधी आपण
हम्म.
हा
जय देवा महाराजा, आयलो ठिकाणदार महाराजा.
होय महाराजा,
आज काजी बेनूक सुरुवात करतो.
होय महाराजा,
तर आता पाय तर हाता पायाबुडी सांभाळ कर, कसल्या प्रकारची अडचण येऊ देऊ नको आणि व्यवस्थित सगळा काजी बेनून मस्तपैकी काजी लागाने.
होय महाराजा, होय महाराजा,
हातापाय सांभाळ करून सगळा चांगला कर.
होय महाराजा,
कसले आड अडचणी असले तर दूर कर आणि आता काम सगळा सुरळीत करून
होय महाराजा. काय चुकला माकला तर माफ कर.
हम्म.
बरा कर.
होय महाराजा.
सगळ्यांचं
<laughs>
पानं होती होती सगळी पानं
एवढं जाड आबो नारळ
भारी एक नंबर होतं. आम
आमच्या बागेतलो ना.
आमच्या बागेतलो नारळ.
ते पडलेलो आणलेलाच बघा
हम्म, तोच तो.
आणि ह्यो थंय आमकां पन्नास रुपयाक देतात तकडे विकत बाजारात.
पन्नास नव्हे आमच्या काजीत ना टाळच कराड नाही ना बारीक हकडे कोणची आग घातली तरी लागणार नाही आमच्या.
हम्म हे टाळ असत. होय होय लागायची नाही. आमच्याकडे थंय कराडच असा पूर्ण, त्याच्यामुळे थंय लय आगाची हे असता भीती.
आणि बेना पण ह्या सगळे शाप बेना आलं अमोल एका दिवसात नेहमी भरता करता ऐकलं मनात घेतलं आमच्या.
हम्म चला आता पबजी खेळाक तयार तयार असस ना?
<laughs> येस. तर आता आम्ही काजी बेनूक सुरुवात करतो. खूप मोठो एरिया, जवळपास पाच सहा दिवस लागतील कंटिन्यू काम केलं तर. आणि आज आम्ही ब्लेड लावलो. ब्लेड लावल्यामुळे जाड जाड झाडा पण तुटतात, त्यामुळे ब्लेड बरा पडता.
हा ब्लेड लाव.
सो चला कामाक सुरुवात. ते काजी साफ करताना मी कधी दाखवले नाही माझ्या व्हिडिओत, कारण मीच काम करतोय त्यामुळे दाखवता येत नाही. तर आता ह्याच्या डेली ब्लॉगमध्ये तुमका दिसतच. चला पबजी.
तू बाजूक राह.
झाला, आजपासून सुरुवात झाली काजी साफ करू. आता कधी येतात काय माहिती. लई मोठी बाग असं बोलतात आई, सगळे लांबपर्यंत. मी तर अजूनपर्यंत बघितले नाही बाग एवढी मोठी आधी. आता साफ करून जशी जशी पुढे जातालो तसं तसं समजत जाताला सगळे बाग किती पुढे ती. लई मोठी बाग हा. आई बोलतात हय पहिला आमचा घर होता. ही जी असा ना जागा,
ह्या आजोबांच्या कारकिर्दीत आजा
ह्या आजोबांच्या कारकिर्दीत पहिल्यांदा हय घर होता, जुना घर होता.
जुना घर आहे बघ.
आणि आता आम्ही तकडे गेलो.
हा दोन पिढी गेली तकडे आता. लाकडं सुकून जाते काजूची.
हय आई काजीचाच होता.
घर हय होता तेव्हा सगळा हयच होता तेव्हा आजी बाबांच्या आजोबांच्या कारकिर्दी सगळं हयसून हे भीती होत.
हा हम्म हे बघा, हे भिंती असून मातीचा सगळं असा.
भीतीचे आकार अजून आहे बघ. हय चूल होती, ही बघ हय चूल होती, हय चूल होती आणि हय वळई होती.
खय हय चूल होती.
बाबा इले का माका रोज दाखवायचे. हयसर माझी आजी भाकरी भाजी, ह्या वळेत आजोबा म्हणजे भाकरी भाजून भाकरी करायची. म्हणजे जागा हा अजून दिसता ही बघ.
होय होय, चौकोन आकार दिसता.
हे काय हे भीती.
हम्म हो कोण
आणि तकडे नाणी होती बघ, तकडे नाणी माड होती तकडे त्या पलट मोगरीन बिगरीनची अजून झाडं होत, मोगरी आतच फुलणारी ती अजून तकडे पावसात दिसते तुझी.
हा हा
तुझे पंजाच्या कारकिर्दीचा आहे.
बाबांचं चप्पल घालून येलोय, तुटला तर तो बाबा वरडतलेच माका. माझे चप्पला असत, पण मी मुंबईसून जरा फॅशनेबल चप्पल आणलेलं आहे. हे इथे गावात कामाची नाही ना, म्हणून बाबांचा चप्पल घालतोय. काजीर बसतोय जाऊन, मोडायचं नाही ना माझ्या वजनान. देवा ते इथे काम करतात.
खोबरा घालूचा
झाडावर येऊन बसलंय.
तुम्ही बघल्यान वाडा बायको चला बायको
<laughs> रतांब्याचं झाड असा ह्या नाही, ह्या खायचा ह्या काजीचा झाडा मी चढलोय ता, आणि हा रतांब्याचा झाड असा.
मी घरावरती ऐकलं हे बाजूचं नाव काय?
हा
घरावरची काज.
घरावरची काच.
घर असं ना.
हा हा
आणि एक बावडी होती ती बावडी होती काज. ती अळशीची झाडं होती अळशीची काज. ती खाली.
एक सगळीची काळ सगळ्या काजीची नाव
आई हयले अजूनही आठवणी सांगतात माका सगळे. हय घर होता काजीचा, ही घरावरची घरा घरावयली काज, सगळ्या काय काय आठवणी सांगतात. काजीर बसलोय. <laughs>
तर पाच मिनिटात एवढा बेनून झालाय हा बघा. जरा ब्रेक घेतलाय आणि ब्लॉगर खंय बसले दाखवते. हे बघा वांढरासारखे. <laughs> ह्या काय हा?
तुमका असं करूक येता काय?
नाही नाही, या फक्त बोरिंग का येता. धरा आता तुमचं काम करा.
आय हाय,
हम्म. धमाक होता गो, बरेच दिवस काम नाही केलं.
मस्त वाटत हो काजीर बसायला. आम्ही लहानपणी अशी बसायची काजीर.
हम्म.
हम्म. पण ना आता सगळं रवला, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.
हम्म.
मी ना पहिल्यांदा असं लहानपणी ना माझ्या मैत्रिणीसोबत असं हिका जायचंय चारवळी, म्हणजे चारा बोर असतात ना ती काढू आम्ही अशी अशी झाडावर जायची आणि पिशवीत भरायची आणि खाली निवड खाली पडलेली असतात ना ती सुकी, ती वेगळ्या पिशवीत भरायची आणि ओली वेगळ्या पिशवीत भरायची.
हम्म. चारा बर हा. हम्म. ओली भारी लागते.
हम्म, ओली भारी लागतात चाराबोर. आणि काय करायचे माहिती आहे, असं आमका कोणतरी सांगायचा की चाराबोरा लय महाग जातात, एक किलो काहीतरी असे जास्त पैसे.
हो, महाग होत.
हां, तर आम्ही काय करायची, फोडूक बसायची घराकडे येऊन.
स्वतःच खायची.
हां, आणि ना असं पावभाग भरलो काय नंतर असं राहतच नव्हता. मग नंतर आम्ही स्वतःच खायची, मग जायचीच नाही किलो माझ्या अजूनपर्यंत झालीच नाही नंतर. मग नंतर नंतर झाला सोडलं सगळा, मग सगळी गेली आपापल्या कामाने, मग झाला सगळा रवला.
हम्म.
तुम्ही काय मजा केलेलास?
आम्ही पण केलो, लय मजा केलो.
काय केला?
आमच्या काळात मोबाईलच नाही होते.
हा तुम्ही आ आ आ आ आ.
म्हणजे एवढं पण जुनं नाही आहे का, म्हणजे होते पण आम्ही लहान असताना नाही होते. त्यामुळे आम्ही सगळे खेळ खेळायचे. काजीनी खेळायचे, गजऱ्यांनी खेळायचे.
हम्म, आम्ही पण खेळायचे गजऱ्याने, पण गजरे नाही, आम्ही काजी लावायची.
काजीनी ते गल गल करून खेळायचे माहिती आहे, मजा यायची.
माहिती आहे ते, होय होय, ते सांगताय. आणि तो आमच्याकडे शेकडो आईस्क्रीमवालो होतो, ते का आई आमका पैसे द्यायचे नाही ना दररोज, मग आम्ही काय करायची, घराच्या वरतीच एक काज होती, मग ते काजीत जायची दुपारची, आणि तो काहीतरी पाच काय दहा काजीवर एक कुल्फी द्यायचो.
हा. हम्म. हा.
मग ते पाच का दहा काजी दररोज काढून आम्ही कुल्फीक द्यायची नंतर.
<laughs> मजा होती मजा.
हम्म.
तर आता वाईट करतोय, एवढं भाग साफ करतोय.
<laughs>
काय चालला तुझा, म्हणून लोक कमेंट करतात तुका. हे ग.
तर मित्रांनो मी जास्त वरती नाही बसले. ही बघा एवढीशी छोटीशी जागा, हय पाय ठेवलाय आणि हय बसलंय, एवढासाच बसलाय, नाही तर जास्त वर नाही बसलाय, कारण मला माहिती असा पडा बिडा शकतोय.
वरती असं भूतासारख्या बसलोस ना,
हम्म
काय करायचं माहिती आहे, रात्रीचा हे बसायचं पांढरे कपडे घालून आणि टॉर्च घ्यायची, बॅटरी तोंडावर मारायची आणि रोडने कोण गेलो ना तसं बघायचं.
हम्म हम्म
<laughs> काय बिया
हम्म अजून काय, आधी अर्धोच माझा जीव जातला, बाकीचा मरो हय बसलंय तर.
तुझं कशाक तुका बिया गोये लोक.
हो
चल काम करतोय, सगळा सपाट करून टाकतोय एवढा.
बरा ओके.
आता दुसरे ड्रायव्हर इले,
असं ओढता
चालू करून देते तुका.
हा मग पहिले हातात ग.
नको आधी चालू करूया नंतर. थोडंसं ॲक्सिलेटर दे, जास्त नको दे. उचल आणि लाव. तू हे लाव, हे हे ठेव. हात कर, हळूहळू मार. आरुश्रीन आता घेतल्या ना grass cutter मारू. ब्लेडची सवय नाही त्याका, त्यांच्याजवळ कराड असता त्यामुळे रोप असतं ना वायर ते लावतात, तरी पण बरा मारता.
तर आता मी थोडासा करंट मारलंय, थोडा दमलंय म्हणून आता त्यांच्याकडे दिलंय. मग आता म्हटलं बसून काय करूया, मग ही चार लाकडं गोळा केलं. मग जाता जाता चार लाकडं घेऊन जातलंय घरात. आणि आम्ही काही रशी हाणलो नाही म्हणून ना एक झाड होता कसला माहिती नाही, तर याचे हे वेल काढलंय, ह्याचीच रशी बनवतले आता, बांधतले काय माय करून, बघूया जमता काय. आणि घेऊन जाते घराकडे, चुलीत भेटतील ना लाव. आजचं जेवण बनत ह्या लाकडावर. तर चला आजच्या रेडीतला एवढा मारून झालेला,
का त्या सगळा झाला मग.
दमला. हा बघा, ह्या पूर्ण खालपर्यंत जा असा ह्या एवढा ह्या दुपारपर्यंत झालेला. आता परत नंतर जेवण बिवून येऊन परत मारू का. आता मी भारो बांधून घेतोय लाकडाचो, जाऊया मग घराक.
हम्म होय.
होय ना, पाणी बी होता बघा.
हम्म
बसा पहिली, बसन पिव बसन पिव.
बसन दिवस असतं. लाकडा काढल्या नात.
मेलेली काजीची फांदी होती ते.
हम्म सुकी लाकडा ही मस्त पेटतात ना.
हम्म. हो, आज आपल्या जेवणाक होतली ना. अरे
हम्म आणि ही वेल कसली हा?
काय माहिती थंय झाड होता पडलेला पडलं.
कुंबियाची. कुंबियाची येला ती, ही तुटत नाही अजिबात.
हा हीच ती
हम्म हीच ती ती.
हीच ती ती.
चला भारो बांधाय आणि घराक जाऊया.
घराक जाऊया मग जेवण येऊया.
साडे अकरा वाजले. भारो
ही पण घेऊ, लय बारीक आहे,
होय ते नको, जाडवालीच घे, कारण ती एकदम पटापट पेटान संपतात. लय लाकडा बांधलं गो
छोटंसंच भेटलं मारू काय नाही चाललं, आजच्या पुरतं होतं लय.
आजच्या पुरती.
हम्म. आणि ती दोन मोठे लाकडा घेऊ का लहान एक.
आता
होय तर ह्याच्यात रवले ते तुटते रे माझ्या मते रशी, म्हणून मी हे केलंय नाही.
हम्म चला.
चला घरात चाललो. छोटूसच भरा पिंटुकलो.
<laughs> आजच्या पुरतो आता.
<laughs> हम्म. तर चला आता घरात चाललो. तर तुमका आजचा व्हिडिओ कसो वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.